नमस्कार, आज मसालेदार भरलेला बांगडा बघतोय. त्यासाठी 2 बांगडे चांगले धुवून साफ करून त्याला दोन्ही साईडनी चिरा पाडून पोटाकडून चिरा पाडून घेतल्या. अर्धा चमचा मीठ, हळद आणि कोकम आगूळ लावून 10 मिनिट बाजूला ठेवले. मसाल्यासाठी 1 चमचा लाल मिरची पावडर, हळद, मालवणी मसाला आणि छोटा चमचा तेल, थोडं मीठ आणि पाणी घालून मिक्स करून ठेवलं. बांगड्याला कोटिंग करण्यासाठी 2 चमचे तांदळाचं पीठ आणि 1 चमचा रवा मिक्स करून ठेवला. आता बांगडा भरण्यासाठी 1 वाटी ओलं खोबरं, 3-4 लसूण, अर्धा इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर, थोडा पुदिना, तिरफळं, मीठ आणि पाणी घालून वाटण करायचं. कढईत 2 ते 3 चमचे तेल गरम केलं. त्यात हिरवं वाटण घालून 2 ते 3 मिनिट परतून घेतलं. पाव चमचा हळद, अर्धा चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा लाल तिखट घालून 2 मिनिट चटणी शिजून घेतली. त्यावर लिंबाचा रस घालून कोथिंबीर घालून थंड करायला ठेवली. थंड चटणी बांगड्यामध्ये सगळीकडे भरून घ्यायची. नंतर बांगड्याला बाहेरून लाल मसाला लावायचा, वर रवा तांदळाचं कोटिंग करायचं आणि तव्यावर 2 ते 3 चमचे तेल घालून बांगडे फ्राय करून घ्यायचे. वर झाकण लावून 2 मिनिटांनंतर पलटून दुसऱ्या बाजूने चांगले भाजून घ्यायचे. मस्त असा मसालेदार भरलेला बांगडा भात किंवा चपाती बरोबर एन्जॉय करा. धन्यवाद.